नमस्कार, तुम्ही पाहत आहात CBS news Marathi. तुम्हाला हे माहीत आहे का, कर्जदार शेतकऱ्यांसाठी कोणत्या योजना आहेत? ग्रामीण भागात विविध विकास सोसायटी शेतकऱ्यांना कर्ज देत नसेल तर काय करावे? 101चा प्रस्ताव कोण दाखल करू शकतो व कसा हा दाखला मिळवून घेऊ शकतो? कोरा चेक का देऊ नये? काय आहे याचं मुख्य कारण? मार्केट कमिटी व आडत्याबाबत समस्या असतील तर काय केलं पाहिजे? तालुक्यात परवानाधारक सावकार किती आहेत? परवानाधारक सावकाराच्या विरोधात तक्रार असेल तर काय करावे? सावकारी कायदा हा कोणाकडे आहे व यामध्ये कोणतं कार्य केलं जातं? अशा एक नाही तर अनेक प्रश्नांची सहसविस्तर उत्तरे दिली आहेत सहाय्यक निबंधक अधिकारी माननीय प्रकाश नालवार यांनी. या सर्व प्रश्नांसह अनेक खोचक प्रश्नांचे उत्तरं जाणून घेतलेत आमचे प्रतिनिधी बाळासाहेब वाळके यांनी. यांच्यासह प्रतिनिधी संतोष शेडगे, अण्णासाहेब खरात व पूनम सावंत. तर चला मग आमच्या स्पेशल रिपोर्टकडे, म्हणजेच धडक बेधडक.
सहाय्यक उपनिबंधक साहेब नालवार साहेब यांच्या ऑफिसमध्ये आज आम्ही आलेलो आहोत. तर या ऑफिसचं कार्य काय चालतं हे आजच्या नवयुवकांना आणि बहुतांशी काही लोकांना, शेतकऱ्यांना किंवा अदर ऑफिस संबंधित काही लोकांना माहीत नाही. तर त्या कार्याची माहिती व्हावी या उद्देशाने आज आम्ही सहाय्यक उपनिबंधक साहेब नालवार साहेब यांची आज मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. सर, आपल्या ऑफिसचं कार्य सविस्तरपणे आम्हाला सांगा. वेगवेगळ्या विभागात काय काय चालतं, काय अधिकार आहेत आपले, काय कर्तव्य आहेत, याविषयी आम्ही आपल्या जनतेला आपण माहिती द्यावी.
नमस्कार.
नमस्कार.
मी प्रकाश नालवार, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था सांगोला. सहाय्यक निबंधक या ठिकाणी मी जवळजवळ 7 ऑगस्ट 21पासून तालुक्यात काम करतो आहे. सांगोला तालुक्यात आमच्याकडे मार्केट कमिटी आहे, प्लस विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था, मजूर संस्था, अदर टाईपच्या अटलपणाच्या संस्था आहेत, स्वयंरोजगार संस्था, जे ग्रामीण बिगर शेती पतसंस्था, सेवक, इतर टाईपचे सहकारी संस्थेचं कामकाज इथं चालतं.
तर दुसरी एक गोष्ट, कर्जदार शेतकऱ्यांविषयी किंवा कर्जदारांविषयी आपल्या ऑफिसचं काय कार्य आहेत, काय काय त्या संदर्भातली त्याची माहिती द्यावी.
विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मार्फत शेतकऱ्यांना 7/12, आणि 8 200 रुपये भरून विविध कार्यकारी सहकारी संस्थेचे सभासद शेतकऱ्यांना सभासद व्हावं लागतं आहे. सभासद झाल्यानंतर त्यांना विविध कार्यकारीमार्फत DC बँका त्यांना कर्ज वाटप करते. त्यांच्यामार्फत त्यांचे वसुलीचं कामकाज चालतं, विकास संस्थेमार्फतच चालतं.
जर काय सेवा सोसायट्या त्यांना शेतकऱ्यांना कर्ज देत नसतील काहीतरी कारण पुढं करून, तर त्या संदर्भात आपली काय भूमिका असणार?
शासनाचे आम्ही आवाहन केलेलं आहे, शासनाचं परिपत्रक पण आहे, त्याच्यामध्ये विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या सभासद कंपल्सरी त्यांना ज्यांच्या नावाने 10 आर जमीन आहे त्यांना सभासद करून घेणं बंधनकारक आहे. जर सभासद करून घेत नसतील संस्थेचे संचालक मंडळ, चेअरमन अपोजिट असतील, त्यांनी आमच्याकडं तक्रार जर दिलं तर आम्ही लगेच त्यांना सभासद करून घेण्यासाठी भाग पाडतो.
काय सेवा सोसायट्यांचे सचिव कममध्ये नाव नाही याचं कारण दाखवून नाकारण्याचा प्रयत्न करतात, तर त्या संदर्भात काय भूमिका असते?
नाही, क्रमा असं काही संबंध नाही. त्यांचा विविध कार्यकारी संस्थेचे सभासद असेल तर आता सध्या DC bank जरा अडचणीत आहे, त्यामुळे ते DC बँकेमार्फत फक्त जेवढे हे करतात परतफेड केलेली आहेत त्यांनाच कर्ज वाटप चालू आहे. 100% जिथं वसुली आहे तिथं कर्ज वाटप चालू आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेचं जर अडचणीमुळे ते आता थांबलेलं आहे. नाहीतर मग दरवेळेला ज्याने कर्ज परतफेड नियमित परतफेड करतात त्यांना आपण कर्ज द्यायला भाग पाडतोच आहे. जर तसे कोणी कोणी वंचित असतील तर आम्हाला सांगा, आम्ही सभासद त्यांना सभासद असतील, कर्ज मिळत नसेल तर आमच्याकडे तक्रार दिली तर आम्ही त्यांची नक्कल करू.
अच्छा. आणि वेगवेगळ्या फायनान्स पतसंस्थाच्या 101च्या दाखल्याविषयी काय माहिती आहे? 101चा दाखला कधी, केव्हा आणि कुणाला देता येतो आणि नाकारता येतो कधी?
महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960ची 1 कलम 101 चे दाखला हे संवैधानिक बाब आहे, आपल्याकडं आहे ते. ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचा असतील, विविध कार्यकारी संस्थेचा असतील, सेवक पतसंस्था असतील, इतर संस्थेचा जर त्यांनी कर्ज घेऊन जर परतफेड वर्षात केली नसेल तर आमच्याकडे 101चा प्रस्ताव संस्था दाखल करू शकते. त्याच्यावर आम्ही संबंधित व्यक्ती शेतकरी असेल, थकबाकीदार जो कोणी असेल त्यांना आम्ही रीतसर सुनावणी नोटीस काढतो आहे. सुनावणी नोटीस काढून आम्ही त्यांना इथं संबंधितांना बोलवतो आहे समक्ष, त्यांचे म्हणणं घेतो आहे, कर्ज बाकी मान्य आहे का ते विचारतो आहे. त्याच्यानंतर मग ते कधी भरणार, ते भरत असेल तर आम्ही काय वसूल दाखला द्यावा असं बंधनकारक नाही. जर भरत नसेल, बऱ्याच मोठं कर्ज बऱ्याच वर्षापासून थकीत असेल तर त्यांची आम्ही 101ची कारवाईसाठी 101चा वसुली दाखला देऊ शकतो.
म्हणजे कर्जदारांना विचारल्याशिवाय, त्याची मान्यता घेतल्याशिवाय तुम्ही दाखला देऊ शकत नाही.
नाही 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 देणारच नाही. आम्ही पहिले संस्था पहिले त्याला नोटीस दिली का ते विचारतोय.
हं,
संस्था जर नोटीस त्यांना दिल्याची पोच आमच्याकडे जर असेल, नोटिसाची प्रत आणि त्याची पोच असल्यानंतर आम्ही त्यांना आमच्याकडे प्रस्ताव दाखल झाला तेव्हा आपण 101चा दाखलासाठी आम्ही त्यांना सुनावणी नोटीस काढतो.
हं, हं, हं.
फरक तोच आहे का, जामीनदार तोच आहेत का, जामीनदारांना सुद्धा बोलवतो आहे. कदापि जर तो जर अवसरून राहिला, ते परत आली पोस्टातून पत्ता चुकीचा आहे म्हणून वगैरे वगैरे देण्यास नकार म्हटलं तर आम्ही त्यांना काय विचारत नाही. परत म्हणून आलं तर आम्ही पेपरला जाहिरात देतो, जाहीर समन्स काढतो, जाहीर समन्स घेऊन त्याचं म्हणणं घेऊन मग 101 दाखला देतो.
अच्छा.
काही कर्जदार संस्था कर्जदारांचा चेक घेतात, कोरा चेक घेत असतात आणि अनेक असे चेक घेत असतात. त्या संदर्भात काय नियमावली आहे शासनाची?
कोरा चेक तर कोणाला बी देता येत नाही. कोरा चेक कोणाला बी देऊ नये असं मी आवाहन करतो आहे. कोरा चेक वगैरे द्यायचंच गरज नाही.
आणि दिला असेल तर, मागितला असेल तर?
दिला आमच्याकडे तक्रार करू द्या, आम्ही त्यांना विचारतो. संबंधित बँक असेल, पतसंस्था असेल, त्यांना विचारतो आम्ही. 100 कोरा चेक द्यायचा कुठं बी अभिप्रेत नाही. आणि 138 जेव्हा तुम्ही चेक दिलेला असता, स्वतः लिहून दिलेला असता, 138 हे कोर्टातली बाब आहे. 138 अन्वये ते त्यांचे म्हणजे हे केलं आहे म्हणून फसवलं बुवा म्हणून ते गुन्हा दाखल करतात, ते म्हणजे FIR दाखल करतात कोर्टात.
ठीक.
आपले 138 आमच्याकडे येत नाही.
कर्जमाफी प्रोत्साहनपर यादी मिळणाऱ्या रकमा काही शेतकऱ्यांचे मिळाल्या, काय मिळालेल्या नाही त्या संदर्भात?
सगळ्या आमच्या तालुक्यातले आम्ही आवाहन केलेलं आहे, पेपरला दिलेलं आहे. शेतकरी छत्रपती शिवाजी सन्मान योजना 1917ची असेल, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना 19ची असेल आणि प्रोत्साहनपरची रक्कम असेल, ते सगळ्या तालुक्याला मिळालेले आहेत. जे राहिलेले एक दोन राहिले असतील त्यांना आवाहन पण केलं होतं. फक्त कोण राहिले आहेत तर फक्त मयत आणि त्याचे वारस जर चुकीचे लागले असतील तेवढेच राहिलेत, बाकी आमच्याकडे कुठलेही पेंडिंग नाही.
अच्छा. आणि मार्केट कमिटी आणि आडते हे पण आपल्या अंडरच येत असतात ना?
मार्केट कमिटीसुद्धा आपल्या अंडर आहे. तिथं स्वतंत्र ते चेअरमन असल्यामुळं फक्त तक्रारी जर असतील, अडत्याचे असतील किंवा विक्री व्यवहारावर काहीतरी अडथळे असतील, तेव्हा कार्यक्षेत्रापुरती मार्केट यार्डापुरती आमचा अधिकार पोचतो आहे. इतर ठिकाणी आमचा अधिकार पोचत नाही. बरेच माझ्याकडे तक्रारी येतात की फळे भाजीपाला मुक्त आहे आता मार्केट कमिटीमध्ये.
हो.
त्यामुळे फळे भाजीपाला मुक्त असल्यामुळे ते काय डाळिंबाचा इथं मुख्य व्यवसाय आहे, पीक आहे, ते पिकाचं ते आता झारखंडचे लोक वगैरे इथे येऊन बाहेरच्या बाहेर घेतात. शेतकरी लोकांनासुद्धा जास्त चार पैसे जास्त मिळतात म्हणून ते स्वतः तिथं जाऊन विकतात आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा पण होतो.
MIDCच्या संदर्भातला एक प्रश्न आहे. MIDCमध्ये काय गाळेधारकांना किंवा जे गरजू आहेत त्यांना दिले नाहीत असं काहींचं म्हणणं आहे. फक्त काही राजकीय हितसंबंध पाहून दिले जातात. या संदर्भात काय मत आहे आपलं?
सांगोला औद्योगिक वसाहत सहकारी संस्था आहे, जिथं जागा मुबलक आहे, तिथं जे कामं करणारे असतील ते तिथं स्वतंत्र संस्था आहे, तिथं त्यांच्याशी जर भेटले त्यांना जर तिथं मिळणारच आहेत, असं कुठल्याही प्रकारचे तिथे हेवादाव करणार नाही, कुठला पक्षपात करत नाहीत. जर तसं जर तुम्हाला वाटलं लेखी स्वरूपात मला पुराव्यानिशी तिथं द्या, मी त्याची चौकशी करून त्यांना अडचणीतून दूर करतो.
अच्छा. आणि मजूर सोसायटी या संदर्भात काही ठिकाणी म्हणजे कागदावरच आहेत असं समजलं, प्रत्यक्षात नाहीत.
नाही नाही नाही, मजूर संस्थेचा आम्ही दरवर्षी त्यांचा लेखापरीक्षण करून घेतो आहे. लेखापरीक्षण अहवाल येतो आहे, त्यांच्या निवडणुका घेतल्या जातात दर 5 वर्षातून.
बर.
त्याच्यातून कागदोपत्री हा म्हणणं चुकीचं आहे. आमच्याकडे लेखापरीक्षण अहवाल असतो, लेखीमध्ये असतो, त्याचा ऑडिट दरवर्षी करावाच बंधनकारक आहे, कारण त्यांना ते कामं मिळत असतात. त्यामुळे तसं असं जर चुकीचे जर पद्धतीने पिशवीतल्या संस्था असतील, आता जवळजवळ मी बऱ्याच आता 9-10 संस्था आम्ही अवसानात घेतलेल्या आहेत.
सांगोला तालुक्यांमध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये सावकाराने बरीचशी जनता, गोरगरीब सर्वसामान्य खूप त्रस्त आहेत, तर त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
साहेब, जवळजवळ सांगोला तालुक्यात परवानधारक सावकार 35 आहेत. 35 संस्थे सावकारांचे आम्ही रीतसर दर महिन्याला त्यांच्या पावत्या वगैरे घेत असतो. कर्ज म्हणजे त्याच्यामध्ये सावकारी देण्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, तारणी आणि विनातारणी. शेतकऱ्यासाठी जर असेल तारणी 9 आणि 12% आहे दर साल, दर शेकडा वर्षाला. व्यापाऱ्याला द्यायचं असेल तर 15 आणि 18% आहे वर्षासाठी आहे ती. त्याच्या पलीकडं जास्त घेऊ शकत नाही सावकार, परवानधारक जरी असला. तारणी शेतकऱ्यासाठी 9 आणि 12, व्यापाऱ्यासाठी 15 आणि 18%, ह्याच्यापेक्षा जास्त घेऊ शकत नाही. घेतला असेल, आमच्याकडे तक्रार दिली, आमच्याकडे रेकॉर्ड आम्ही चेक करतो त्याचा, त्याच्यावर सुद्धा आम्ही FIR दाखल करू शकतो. आणि जे तक्रारी सावकारीबाबत तक्रारी जर असतील लोकांच्या, माझ्या तालुक्यात आतापर्यंत मी आल्यापासून तरी 3, 5-6 ठिकाणी मी धाडी टाकल्यात. एक दोन ठिकाणी तर धाडी सक्सेसफुल झाल्या. त्यांच्याकडे कोरे चेक्स, बाउंड दस्तऐवज, नोंदणी दस्त वगैरे सापडलेले आहेत. त्याच्यावर आम्ही गुन्हा पण दाखल केले आहे.
काय सावकार लोक शेतकऱ्यांकडून तारण घेतात त्यांच्या जमिनी, घरं दारं आणि त्याचा व्यवहार कुठं कागदोपत्री दाखवत नाही, दिसत नाही. कोणातरी आपल्याच पै पाहुण्या रावळ्यांच्या नावावर ते करून करतात आणि त्या शेतकऱ्यांना 5%, 10%, 3 टक्क्यानं अनलिगली घेतात. त्या संदर्भात आपली काय भूमिका असणार?
साहेब, सावकारी जर करणारा असेल, तो दस्त जर करून दिला असेल, त्याच्यामध्ये सावकारीचा कुठेतरी उल्लेख असला घेतला पाहिजे. मी मराठवाड्यात काम करत असताना जालना जिल्ह्यात वगैरे सावकारी दस्त जेव्हा खरेदी दस्त करून देत होते, सावकारीतून असं शब्द वाक्य रचना टाकूनच त्यांनी खरेदी दिलेली असायचे. इथं सोलापूरमध्ये तर तसं सोलापूर जिल्ह्यात कुठं मला नोंदणी दस्त तसं काही दिसलेलं नाही. आता तसं आपल्याकडं पुरावे जर असतील, असं पुरावे जर सावकारी करत असल्याचे जर पुरावे जर सापडले, आपण धाडी टाकताना जर सापडले किंवा आपण पंचासमक्ष केलेल्या किंवा नोंदणी दस्त वगैरे जर असतील साक्षी पुराव्यानिशी काहीतरी, तसंच 17खाली माननीय जिल्हा उपनिबंधक याच्याकडे तक्रार दावा दाखल करता येईल. दावा दाखल केल्यानंतर आमच्याकडं अर्ज चौकशीसाठी येतो आहे. आम्ही स्थळपाणी स्वतः करतो आहे. आमचा स्टाफ आहे. स्टाफ स्वतः जाऊन त्या शेतीच्या बांधावर जाऊन चतुर्सीमाप्रमाणे आम्ही त्याची हे करतो आहे. आजूबाजू जे आहे चतुर्सीमा, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तरला जे कोणी असतील त्यांच्या समक्ष त्यांचा जबाब घेतो आहे. जबाबांती जर ते वाटलं आम्हाला असं सकृत दिसून येत आहे, सावकारीतून झालेला आहे असा असेल तर आम्ही तसा प्रस्ताव आम्ही माननीय जिल्हा उपनिबंधक यांच्याकडं पाठवलं जातो आणि तिथून तिथून ते दिवाणी न्यायालयाप्रमाणे तिथं त्यांचा सुनावणी वगैरे घेऊन सावकार आणि वादी आणि प्रतिवादी, जे सावकार आणि तक्रारदार, या दोघांचीही सुनावणी घेतली जाते. त्या दिवाणी न्यायालयाप्रमाणे तिथं प्रक्रिया चालून त्याचा निकाल होतो.
कर्जदारांमधून असंही एक बोललं जातं की तक्रार दिल्याच्या नंतर ज्या वेळेला पथक येणार आहे तुमचं ऑफिसचं, त्यावेळेला ते आधीच सावकाराला समजलं जातं आणि तो हस्तगत करतो आधीच सगळं काही, त्यामुळं आम्ही तक्रार द्यायला जात नाही. ही एक मोठी शंका कर्जदार शेतकऱ्यांमध्ये आहे.
नाही साहेब, सांगोला तालुक्यातल्या बऱ्याच लोकांना माहीत नाही सावकारी संदर्भात. सावकारी हा फक्त सहाय्यक निबंधक सहकारी संस्था सांगोला या कार्यालयामार्फत, म्हणजे सहकार खात्यामार्फत चालवला जाणारा सावकारी कायदा 1900 अधिनियम 1914चा कायदा हा आहे. पहिला महसूल खात्याकडे होता. आता 2014चा कायदा हा बऱ्याच वर्षापासून, म्हणजे जवळ 2000 पासून किंवा त्याच्यानंतर हा सावकारी कायदा हा सहकार विभागाकडे आहे. सावकार विभागामार्फतच ते तक्रार जर दिली तर याचा कुठंबी आम्ही कोणाला बी असं सांगून वगैरे आम्ही धाडी टाकत नाही. फार गोपनीयरित्या असतो.
CBS news चॅनलचे कॅमेरामन संतोष येडगे, अण्णासो खरात आणि बाळासाहेब वाळके यांनी मुलाखत घेतली. तर सर्व जागरूक जनतेनं सांगोला तालुक्यातील ही मुलाखत सविस्तर ऐकावी आणि आपापल्या शासकीय नियमानुसार वागण्याचा प्रयत्न करावा.